दक्षिण सोलापूर तालुक्यातील अमर पाटील यांची मशाल पेटणार, राज्यात सत्ता बदल होणार असा विश्वास खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे.
विजापूर रोड परिसरातील निर्मिती लॉन्स इथं गुरुवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं दक्षिण सोलापूर तालुक्यातील कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला शिवसेना सोलापूर संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, संजय सावंत, माजी आमदार रतिकांत पाटील, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, पुरुषोत्तम बर्डे, चंद्रहार पाटील, शरद कोळी, अस्मिता गायकवाड, संतोष पाटील, विष्णू कारमपुरी, विशाल पाटील, भीमाशंकर मेहत्रे, दत्ता वानकर, राजू बिराजदार, शरणराज केंगनाळकर, आनंद बुक्कानुरे, बालाजी चौगुले, पूजा खंदारे, प्रिया बसवंती, योगीराज पाटील, धर्मराज बगले यांच्यासह अन्य पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पुढं बोलताना खासदार संजय राऊत म्हणाले की अमर पाटील यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात मोठं काम केलं आहे. अजून निवडणुका जाहीर झाल्या नाहीत, तरीही ते कामाला लागले आहेत. तुमच्या मनातील उमेदवार या ठिकाणी देण्यात येईल. दक्षिण सोलापूर तालुक्यात अमर पाटील यांची शिवसेनेची मशाल पेटणार आणि राज्यातील सत्ता बदलण्यासाठी दक्षिण सोलापूरमधून सुरुवात करा, असं आवाहन खासदार संजय राऊत यांनी केलं.
निवडणुका जाहीर व्हायच्या, निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या नाही, पण गडी कामाला लागला. त्याच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला गेलो. म्हणजे निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या नाही तरी निवडणुकीची तयारी जवळजवळ त्यांनी पूर्ण केली. दोनशे एकावन्न सोलापूर दक्षिण विधानसभा दोनशे एकावन्न तयार. असा असा आत्मविश्वास पाहिजे.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली दक्षिण सोलापूर तालुक्यात आपण काम करत आहोत. सोलापूर जिल्हा परिषद सदस्य, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आणि सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना संचालक तसंच शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून शेतकऱ्यांची आणि जनतेची आपण मोठ्या प्रमाणात कामं केली आहेत. आजही शिवसेनेच्या वाढीसाठी झटत आहोत. यंदा आपण विधानसभेची जोरदार तयारी केली असून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत तसंच मतदारांच्या आशीर्वादानं आपण निश्चित विजयी होऊ असं प्रतिपादन जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी यावेळी बोलताना केलं.
आजच्या या कार्यक्रम प्रसंगी साहेबांना सांगू इच्छितो की गेल्या सात आठ वर्षापासून मी या दक्षिण सोलापूर विधानसभाची तयारी करत आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं. आपल्या आशीर्वाद आपल्या आशीर्वादानं मी जिल्हा परिषद सदस्य झालो, बाजार समितीचा सदस्य झालो, सिद्धेश्वर कारखाना संचालक झालो. हे सर्व शक्य झालं फक्त आपल्या आशीर्वादामुळे शक्य झालं. मित्रांनो, येणाऱ्या दोन हजार तेवीस मध्ये सन्माननीय संजय राऊत साहेबांच्या आशीर्वादानं मी आमदार म्हणून होणार हे साहेबांना मी शब्द देतो आज.
या मेळाव्याला शिवसैनिक, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.